तर तुम्ही इथे बघू शकतात की तुम्हालाही माहिती आहे आज क christmas आहे. तर christmasसाठी मी ज्ञानेश आणि चिंतन या दोघांसाठी मी काही गिफ्ट घेतलेले आहेत. खूप दिवसांपूर्वीच घेतलेले आहेत, म्हणजे पंधरा दिवसांपूर्वीच मी हे गिफ्ट घेतलेले आहेत. आणि हा नुसता हे नुसते एकच गिफ्ट नाहीत, खूप सारे गिफ्ट आहेत. आणि दुसरी गोष्ट, काही गिफ्ट मी दुकानातून घ्याय म्हणजे शॉपमधून घेतलेले आहेत, तर काही मी ॲमेझॉनवरूनसुद्धा मी ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे. तर या यामध्ये काय काय आहे मी तुम्हाला सगळंच दाखवणार आहे. तुम्ही इथे बघू शकतात की मी गिफ्ट पॅक करण्यासाठी ॲमेझॉनवरून मी अशा काही सॅक मागवलेल्या आहेत. या ज्या शा सॅक आहेत तर मला टू एटी फोरला फाय पीस भेटलेले आहे. त्याची क्वालिटी खूप बेस्ट आहे. आणि गिफ्ट पॅक गिफ्ट पॅक करण्यासाठी तुम्हाला ॲमेझॉनवरून खूप साऱ्या अशा काही व्हरायटीज मिळतील. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी चिंतन आणि त्यांच्या दोघांसाठी मी गाड्या घेतलेल्या आहेत आणि त्यांच्या आवडीनुसारच मी या गाड्या घेतलेल्या आहेत. तर आणि चिंतनला कार, जीप या सगळ्या गोष्टी, या अशा गाड्या आवडतात आणि ज्ञानेशला जे सी बी, ढंपर, रोलर वगैरे ह्या सगळे ह्या अशा गाड्या आवडतात. त्यानुसार मी तशा गाड्या घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे साईडला बघू शकता, इथे मी छोटे बॉल्ससुद्धा घेतलेले आहेत. आणि त्याच त्याच जोडीला तुम्ही इथे बघू शकता, इथे मी गुल्ला गुल्ला चॉकलेटसुद्धा घेतलेले आहेत. आता christmas आहे तर साहजिकच एक काहीतरी गोड हवंच म्हणून चॉकलेट असतात. प्लस इथे मी पेन्सिली घेतलेल्या आहेत, यासुद्धा मी डिवाईड करणार आहे दोन दोन. आणि इथे मी स्केच पेन घेतलेले आहेत. प्लस तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी काही दोन ड्रॉइंग बुक घेतलेले आहेत. तर या नुसत्या ड्रॉइंग बुक नाहीत, तर त्याच्यामध्ये मॅथमॅटिक्स आणि ड्रॉइंग हे दोन्ही मिक्स आहे. त्यानुसार मी इथे क स्केच पेन घेतलेले आहेत आणि पेन्सिलीसुद्धा घेतलेल्या आहेत. इथे मी दोन कॅपसुद्धा घेतलेल्या आहेत christmas कॅप घेतलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर तुम्ही हे बघू शकता, हे जे बॉल आहेत हे मून्स बॉल आहेत, तर याला मून्स बॉल बोलतात मार्केटमध्ये. आणि तुम्ही इथे बघू शकता ह्या ज्या कॅरी बॅग आहेत, तर मी ॲमेझॉनवरून मला पाच कॅरी बॅग भेटलेल्या आहेत. मेरी christmas अशा पद्धतीने. आता ह्या कॅरी बॅगमध्ये आपण हे जे गिफ्ट आहेत हे सगळे आपण पॅक करणार आहोत. तर चिंतनसाठी वेगळं आणि ज्ञानेशसाठी वेगळं अशा मी दोन या सॅकमध्ये मी गाड्या आणि त्यांचे म्हणजे जेही काही आहे गिफ्ट सगळं मी पॅक करणार आहे आता.
गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे बुधवार आणि आज आहे christmas. तर मेरी christmas आणि तुम्हाला christmasच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्ही बघितलं असेल की मी खूप सारे गिफ्ट्स विकत घेतलेले आहेत, म्हणजे ते गिफ्ट्स प्लस मी ॲमेझॉनवरून सुद्धा काही ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे, ते तुम्ही बघितलं असेल. तर त्या ज्या कॅरी बॅग होत्या, तर मी तुम्हाला सांगेल त्या ज्या कॅरी बॅग आहेत, तर जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की टू एटी फोरला मला फाय कॅरी बॅग भेटलेले आहे. तर त्या कॅरी बॅग नाहीच आहेत, मुळात ते गिफ्ट पॅकिंग करू शकतो आपण. समजा आपल्या घरात पार्टी वगैरे असेल आणि तेव्हा आपला समजा कॅरी बॅग हव्या असेल किंवा असं काहीतरी वेगळं असं की जसं करून मुल जेणेकरून मुलांना ते म्हणजे ते पुढे जाऊन यूज करू शकतात वगैरे. तर मी सुद्धा सेम तसंच गिफ्ट्स गिफ्ट पॅक करण्यासाठी त्याला सॅक बोलतात, त्या मी सॅक मागवलेले आहे. ते ना अशी नॉट अशी ओढली की ते एकदम अशी कॅरी बॅगसारखे होऊन जाते. तर सेम ते मी ऑनलाईन मागवलेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की मी शोधत होती की मला गिफ्ट पॅक करण्यासाठी मला काय करता येईल किंवा मी खूप साऱ्या शॉपमध्ये सुद्धा विचारलं की मला गिफ्ट पॅक करायचं आहे, तर त्यासाठी तुमच्याकडे असं काय आहे का, म्हणजे काय वेगळ्या व्हरायटीज वगैरे आहेत का? ते बोलले की नाही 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 आमच्याकडे. म्हणून मग मी ॲमेझॉनवरून ॲमेझॉनवरती खूप सर्च केलं वगैरे आणि खूप साऱ्या म्हणजे आपला जो कागद असतो कागदापासून खूप साऱ्या अशा गिफ्ट पॅक करण्यासाठी छान छान अशा कॅरी बॅग असतात वगैरे. आणि हे सगळं शोधता शोधता मला अचानक म्हणजे अचानक म्हणजे शोधता शोधता आणि शोधलं पाहिजे, शोधा म्हणजे सापडेल. तर शोधता शोधता मला म्हणजे christmasसाठी छान मस्त मला त्या शा म्हणजे सॅक दिसल्या तर खूप छान वाटलं मला आणि मला तेच हवं होतं. म्हणजे आपण christmasच्या दिवशी आपण मुलांना गिफ्ट देतोय, पण मग त्यासाठी काहीतरी वेगळं मला जे हवं होतं ते बरोबर मला ॲमेझॉनवरती भेटलेलं आहे आणि ते सुद्धा अगदी रिझनेबल प्राईसमध्ये टू सो टू एटी फोरला मला फाय कॅरीबॅग घेतलेल्या आहेत. तर त्या खूप छान आहेत आणि याच्यापुढे त्या यू म्हणजे ज्ञानेश आणि चिंतन ते दोघंही यूज करू शकतात. आणि तुम्हाला ही माहिती आहे की मुलांना एवढंच माहिती असतं की त्यांना christmasची सुट्टी असते, पण त्यांना एवढंच माहिती असतं की ज्या दिवशी christmas असतो त्याच्या एक दिवस अगोदर रात्री christmas येतो किंवा सांताक्लॉज येतो आणि तो आपल्या उशाजवळ छान छान मस्त असं गिफ्ट चॉकलेट ठेवतो आणि निघून जातो. आणि जेव्हा मुलं सकाळी झोपून उठतात, म्हणजे ज्या दिवशी christmas असतं त्या दिवशी त्यांना ते सरप्राईज असतं त्यांच्यासाठी वगैरे, तर मुलांना कुठं तरी त्यांच्या मनामध्ये जाऊन बसलेलं आहे की रात्री सांताक्लॉज येतो आणि सगळ्यांना गिफ्ट देतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर सेम तसंच मी ज्ञानेशसाठी आणि चिंतनसाठी सुद्धा काही गिफ्ट घेतलेले आहेत. तर मी चिंतनला त्याच्या आवडीच्या गाड्या घेतलेल्या आहेत, ज्ञानेशला त्याच्या आवडीच्या गाड्या घेतलेल्या आहेत. आणि प्लस तुम्ही बघितलंच असेल स्केच पेन, त्यानंतर अशी छोटी अशी डायरी, त्याच्या छोटी अशी डायरी आहे, त्याच्यामध्ये ड्रॉइंग पण करू शकता. पण मॅथमॅटिक्सचं खूप साऱ्या गोष्टी आहेत, क्वेश्चन आन्सर आहेत, अगदी म्हणजे अगदी सोपे सिम्पल, जे जेणेकरून ते चिंतन आणि ज्ञानेश दोघंही ते सोडू शकतात वगैरे. तर तुम्ही बघितलं असेल. त्यानंतर छोटे छोटे बॉल घेतलेले आहेत. त्यातला जो एक मोठा बॉल आहे ना, म्हणजे दोन मोठे बॉल आहेत, तर ते तुम्ही बघू शकता त्याला त्या बॉलला असे ना आतमध्ये असे खड्डे खड्डे पडलेत, तर ते खड्डे खड्डे पडले तुम्ही बघितलं असेल तर त्याला मून बॉल बोलतात. मार्केटमध्ये नवीन आलेला आहे, त्याला मून बॉल बोलतात. तर एवढे सगळं मी ज्ञानेश आणि चिंतनसाठी घेतलेलं आहे. तर तर आता बघू हे जे गिफ्ट आहे, आज आहे christmas आहे, तर बघू आपण हे जे गिफ्ट आहे त्या दोघांना देऊया, त्यांचं रिॲक्शन त्यांचं रिॲक्शन काय आहे आपण बघूया वगैरे. आणि त्यांचं रिॲक्शन काय असणार हे तुम्हालाही माहिती आहे, कारण मुलांना गिफ्ट म्हणजे बाप रे बाप, त्यांच्यासाठी खूप मोठा आनंद असतो गिफ्ट देणं. आणि त्यांना त्यांना फक्त एवढं कळलं पाहिजे की त्यांना कोणतरी गिफ्ट देतोय. मग ते विचारतात गिफ्ट, मग तू काय गिफ्ट देणार आहेस, म्हणजे त्यांचा किती आनंद असतो, ते खूप एक्सायटेड असतात की आम्हाला काय गिफ्ट भेटणार आहे त्यासाठी. तर सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता आपण चिंतन आणि ज्ञानेश या दोघांनाही गिफ्ट देऊया, बघू त्यांचा रिॲक्शन काय आहे. माहीत आहे काल christmas आला होता आणि तो मला काय बोलला माहिती आहे का, चिंतन आणि ज्ञानेश कुठे गेलेत? तर मी त्यांना सांगितलं ते नाही आले अजून. असं का? मग त्याने हो, आणि तो काय बोलला माहिती आहे का, त्याने तुमच्या दोघांसाठी मला गिफ्ट दिलेत. तो बोलला की हे गिफ्ट घ्या आणि ज्ञानेशला आणि चिंतनला द्या नक्की. मग तुम्हाला हवेत का गिफ्ट सांताक्लॉसने दिलेले? मग आता मी तुम्हाला गिफ्ट देते. हां, Excited?
Yeah.
Yes. So चिंतन आणि ज्ञानेश.
Thank you.
So आता इकडे बघा, खोलून बघा, तुम्हाला आवडतं का काय?
होय, माझ्यासाठी केक?
अरे रे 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 रे.
बस आहे तर पडणार नाही, नुसतं पेटल्यावर.
माझ्या लक्षात आला. मी आधी मोठा आहे, आधी माझी.
आहे ते बघ.
असं बाबा आपलं श्रवणाला जातो, आपल्याला मोठ्यांना काय नाही, पण ही पोरा कशी आता काल बघितलं नाही काकूतली आखी ज्ञानाकडे बघत होती,
हो.
मोठा झाला तरी पण घाबरतोय.
पण असर इकडे झालाय.
पण ना इकडे झाला.
हम्म परिणाम याच्यावर झालाय.
मोठा झाला तरी पण घाबरतोय. ह्याला थोडी हे पेटवणार आहे.
हम्म बॅटरी चार्ज होते.
आता तिच्या बाजूला थोडी बसलाय.
बरोबर.
आणि आता उतरती काढते की चढती काढतेस? उतरती.
मग व्हिडिओ दाखवू नको त्या.
काढायला लावलाय.
नको दाखवू,
थू थू, असं काय नसतंय, सगळी काढतात.
लप.
ते बघ कसा घाबरला बघ तो.
ज्ञानेश,
आणि जात लावजा त्या काळ लावजा.
अरे
अरे
ते बघ कशी आवाज बघ कसा येतोय.
अरे जा.
आवाज पण येतोय, धूर पण येतोय बाबा,
कालचा टिक्का लावल्या ज्ञानूला कोणी आंघोळ घातली, तो
तर
वास पण येतोय.
टिक्का निघलेला नाही त्याचा.
काय तुला आला वास?
अरे घासून दे ना हो.
हे वाजले इथे.
वास जाम येतोय.
मी तुला कुठे लावलंय?
ए ज्ञाना घे ज्ञाना,
चला
ही संध्याकाळी काढू हा आपण,
हातात घे, नीट हा पकड, नीट पकड.
मीठ मासा मिरची.
चला
ही संध्याकाळी काढू.
तुला पाहिजे?
बघ.
मैं नहीं खाता, मैं नहीं खाता.
चला, आता नजर काढून झाली. Thank you my Nirmal Nibu bye.
हे हे दाखव हे. हे हे दाखव.
मम्मी आता जायचं ना.
Thank you Nibu bye. येतेस आई? चल गो चल. आई, आम्ही आम्ही आईला एवढी रिक्वेस्ट करतो, अगं चल ग, तरी येत नाही.
पेपर पण कसे काय झाले दिसत पण नाहीये. काय पेपर
गडबड नाही, ते पेटून झालं, पेटलेत ते.
पेटते काय काय झाले पेटून पेटून म्हणजे काय काय होतात ते असेच होतात ते.
दाखव काय मीठ आहे. नजर उतरायला लावले
एक इधर आजी
फटकी नाही माझी भेटली, बोल फटकी कुठे आहे?
नाही ना.
आजी
तर काल रात्री आम्ही, काल संध्याकाळी आम्ही नदीवरती गेलो होतो. तर तेच तिथे आई आता नजर उतरवते. म्हणजे ना ज्ञानेश आणि चिंतन दोघं जण खूप म्हणजे असं मस्ती करायचे. आज खूप शांत शांत आहेत असं. आणि जेव्हाही आपण मुलांना बाहेर नेतो, लहान मुलांना मोस्टली, तेव्हा किंवा नदीवरती समजा आपण गेलो असू तर तेव्हा आल्यानंतर नजर उतरवायची असते. नाही, नदीवरती चौघीजणी असतात नाही, आई
हो.
हो, साती आसरा असतात.
साती यात्रा का?
कसला आवाज येत असतो ना?
हम्म.
साती अस्त्रा म्हणजे त्या सात देवी असतात.
आसरा म्हणजे ते देवी देवी असतात, देवी
सात
किती आवाज येतो
सात
देवी असतात.
ना?
सात बहिणींची साती आसरा बोलतात त्याला.
हां, त्या नदीच्या ठिकाणी असतात, जिथे नदी असेल ना तिथे पाण्यावरती असतात आणि त्यांना लहान मुलं खूप आवडतात, मग त्यांची नजर लागते ना.
हम्म, पाण्यावर असतात ते. हम्म.
हां, आता आता आईने नजर उतरवायला लागले. मग आपण कुठे जाणार?
वाड्याला.
क्रिसमस वाड्याला जाणार केक खायला. यस.
चिंतन, ज्ञानेश
ज्ञानेश नको ना चिंतन, केक खायला ना.
भिजू नको, इंगळ करू दे.
नको करू.
यस. मग ज्ञानेश ऐक ना, तू कुठला केक खाणार?
स्ट्रॉबेरी.
आणि चिंतन तू?
Chocolate.
Chocolates. Yes. Merry Christmas ना. यस.
चिंतन, ज्ञानेश.
ए आवरा माई.
आई जर आवर. ज्ञानेश नको. ही पोरं अजिबात ऐकत नाही. चला आता आईने बघा काय काय घेतलंय. राई, मीठ, जिरं राई घेतलं, मीठ घेतलं, लसूण घेतलं, मिरच्या घेतल्यात ना, आणि मीठ मीठ जिरं राई मीठ मिरच्या घेतल्यात आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्यात.
हम्म.
चल काढ लवकर आई, आणि तर बस जायची आमची.
बस नाही जायचं, दीडला आहे, एकला आहे ना.
पावणे एकला येत आहे ती.
हम्म.
आमची बस घ्यायची लवकर.
ए माई, मी पॅकेट फोडतो हा. मी जरा वेफर्स करते.
इकडे बघ.
हां, खाना खाण्यासाठीच आणलंय.
इकडे रेसिपी लागते इकडे, रेसिपी लागते.
हम्म?
मग आपण चुलीत टाकतो ना पप्पा.
नदी वड्ड्यात होती ना, मी बोलले ते काय काजू बरं.
आजी आजी ते
ए बाबा बाबा, मला नको पाडू.
इकडे
होय होय मला
ए बाबा, जा बाजूला.
शहरातला भुराकार जामच घाबरते.
आजी, तू माझं उलट नाही काढलं.
काय करू, माझी नाही काढली का ग? अरे तुझी काढायची आहे ना.
अरे
तर आता आम्ही वाड्याला चाललेलो आहोत. आज christmas डे आहे, christmas celebration आहे वगैरे. जस्ट असंच वाड्याला झालं मस्त, खाऊ खाऊ, त्यानंतर केक वगैरे. तर इकडे पप्पा पण आलेत. पप्पा काय खाणार? केक, पाणीपुरी, शेवपुरी,
विलियम
पाणीपुरी, पावभाजी, पावभाजी, पावभाजी.
पावभाजी. तुम्ही काय खाणार रे? अय काय खाणार?
ओय ते ना मोठी गाडी आहे.
ओय चाल. तर आज छान मस्त एन्जॉय करणार.
ओय हे ना.
आई बाय.
बाय.
कोणाचा
वर खाली झालं.
असंच आहे. बाय.
क्विक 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 क्विक.
चल चल.
ओय.
ओय.